मिरजेत ग्रामीण पोलीस ठाण्याच्या आवारातून पलायन करणाऱ्या नियाज शकील हवालदार वय चोवीस याच्याविरुद्ध बाललैंगिक अत्याचार आणि अपहरण प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. नियाज याच्या शोधासाठी विविध ठिकाणी पथके पाठवण्यात आली असून तो दुसऱ्या दिवशी सापडला नव्हता. मुलीच्या अपहरण प्रकरणातील आरोपी नियाज हवालदार यांनी मिरजेत ग्रामीण पोलीस ठाण्याच्या आवारातून पलायन केल्याची धक्कादायक घटना बुधवारी रात्री घडली. या घटनेमुळे खळबळ उडाली आहे. दोन आठवड्यांपूर्वी एका गावातील सोळा वर्षीय मुलीस नियाज हवालदार यांनी फूस लावून पळवून नेले होते. जाताना त्यांनी शेतमालकाची मोटारी नेली होती. या प्रकरणी त्याच्याविरुद्ध पोलिसांनी मुलीच्या अपहरणाचा गुन्हा दाखल केला होता. नियाज हा अल्पवयीन मुलीसोबत कर्नाटकातील गदग जिल्ह्यात असल्याचे समजल्यानंतर मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या उपनिरीक्षक पूनम मगदूम, हवालदार बाबर यांनी गदग येथून दोघांना ताब्यात घेऊन बुधवारी रात्री मिरजेत आणले. मात्र ग्रामीण पोलीस ठाण्यात आल्यानंतर नियाज हवालदार अचानक कुंपण भिंतीवरून उडी मारून पळून गेला. या घटनेनंतर पोलिसांनी त्याचा परिसरात शोध घेतला. नियाज याच्या शोधासाठी पोलीस पथके विविध ठिकाणी पाठवण्यात आली. मात्र दुसऱ्या दिवशी नियाज हा सापडला नव्हता. वैद्यकीय तपासणीत मुलीवर बलात्कार झाल्याचे निष्पन्न झाल्याने नियाज याच्या विरुद्ध मुलीचे अपहरण, बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मी पोलीस निरीक्षक अजित शील, मिरज ग्रामीण पोलीस ठाणे. मिरज ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीतील बोलवाड या गावातील अल्पवयीन बालिकेस फूस लावून पळवून नेल्याबाबत अपहरणाचा गुन्हा पोलीस ठाण्यामध्ये दाखल आहे. सदर गुन्ह्यातील अपहरित बालिकेचा शोध लागलेला आहे. ती सुखरूपपणे मिळून आलेली आहे. तिची पुढील वैद्यकीय तपासणी करून व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून तिला तिच्या आईवडिलांच्या ताब्यात देण्यात येणार आहे. यातील आरोपीचा आम्ही शोध घेत आहोत. त्याचा कसोशीने शोध घेऊन लवकरच त्याचा त्याला या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात येईल आणि कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल.